नमस्कार, मी Kiran ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत मॅंगो कुल्फी कशी बनवायची ती. मँगोचा सीझन चालू आहे, बाहेर खूप गरमी आहे आणि घरामध्ये ही मॅंगो कुल्फी बनली पाहिजे. तर घरातील सामानामध्येच ही मॅंगो कुल्फी बनली जाते. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी कुल्फीचे प्रीमिक्स घेतले आहे, तर याची व्हिडिओ मी अपलोड केली आहे. तर आपण ते कसं बनवतात ते सुद्धा बघूया. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे, ते मी गरम करून घेते आणि हे थंड झाल्याच्यानंतर आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी मिक्सरला लावून घेतले आणि त्यामध्ये मी एक बाऊल मिल्क पावडर आणि एक बाऊल मी व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे आणि इथे वेलची पावडर घालते आणि हे आता आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आता कुल्फीचे प्रीमिक्स तयार झाले आहे. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवून तुम्ही केव्हाही कुल्फी करू शकता. हे मी प्रीमिक्स घेतलेले आहे. साखर घेतली आहे, तुमच्या आवडीनुसार घ्या. आंबासुद्धा गोड आहे आणि इथे मी आंब्याचा पल्प घेतला आहे. तर मी इथे एक लिटर दूध घेतले आहे आणि ते गरम होण्यासाठी ठेवून दिले आणि त्याला उकळ आली आहे. आता त्यामध्ये आपण साखर घालूया आणि एक चांगली उकळी काढून घेऊया. हे बघा, उकळ यायला सुरुवात झाली आहे, साखर मेल्ट झाली. आता यामध्ये आपण हे प्रीमिक्स आहे ते मी घालून घेते. तुम्हाला जेवढे घट्ट पाहिजे तसे तुम्ही यामध्ये हे प्रीमिक्स घाला आणि हे आता आपण चांगले मिक्स करून घेऊया. जर यामध्ये गोळे झाले तरी ते आपण मिक्सरला नंतर लावणार आहोत, त्यामुळे ते चांगले ब्लेंड होणार आहे. हे झाले आहे, हे बघा हे किती घट्ट झाले आहे ते बघा. आता हे बघा भरपूर घट्ट झाले. आता हे आता आपण गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. हे बघा, हे आता थंड झालं. ह्यामध्ये आता मी मँगोचा पल्प घालून घेते आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. जरी हे चांगले मिक्स नाही झाले तरी आपण मिक्सरला लावणारच आहोत, तेव्हा ते चांगले मिक्स होणार आहे. आता आपण हे मिश्रण चांगले थंड करून घेऊया. तर हे बघा, आता ते थंड झाले आहे. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, हे मिश्रण आता असे झाले आहे, किती घट्ट झाले आहे ते बघा. आता आपण हे मिश्रण कुल्फीच्या साच्यामध्ये घालून घेऊया. तर इथे मी चार कुल्फीचे साचे घेतले आहेत आणि मी हे भरून घेते आणि हे मी फ्रीजरमध्ये आठ ते नऊ तास सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर हे बघा, आता इथे कुल्फीचे साचे भरून झाले. आता यामध्ये आता आपण काटी घालून घेऊया.
आणि हे आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते आठ ते नऊ तासांसाठी. तर हे बघा, इथे आठ नऊ तास झाले आहेत आणि कुल्फी आता तयार आहे. तर ही कुल्फी आता आपण एक घेऊया आणि हातावरती अशी रफ करून घ्यायची आहे. तर हे बघा, रफ केल्याच्या नंतर ही कुल्फी लगेच निघते. ही बघा किती सुंदर अशी झाली आहे मॅंगो कुल्फी. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.